हॅलो, Janakis kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण पौष्टिक कोशिंबीर करणार आहोत, मिक्स कोशिंबीर. त्यासाठी घेतलेले आहेत आपण टोमॅटो एक चिरून साफ करून स्वच्छ करून एक टोमॅटो घेतले, गाजर अर्ध घेतले, म्हणजेच एक छोटं गाजर किंवा मोठं अर्ध, एक छोटी कोवळी कोवळी काकडी घेतली आहे, काकडी मिक्स करू यामध्ये. याच्यात घालू आपण हे एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे कांदा. ही थोडीशी आपण यामध्ये मिरेपूड टाकू. मिरेपूड कसे उष्ण असते, थोडा याला चाट मसाला घालू आपण. ह्याला घालूस आपण थोडंसं काळं मीठ. आणि तुम्हाला जर मीठ कमी वाटलं तर ह्या काळ्या मीठ म्हणजे हे मीठच असतं, खारटपणा ह्याला भरपूर असतो. आणि हे आपण टाकलेला चाट मसाला त्याला पण मीठ असतं. जर कमी वाटलं तुम्हाला तर मीठ घाला, मी कमी मीठ घालते त्याच्यामुळं मी मीठ घालणार नाही. याला घालू आपण थोडंसं दही. दही तुमच्याकडे असेल तर जास्त पण तुम्ही दही घालू शकता, पण मी असंच अंदाजे थोडं घालायलेलं आहे. त्याला छान मिक्स करून घेऊ आपण, असं छान सगळं सारखं करून घ्यायचं. याला आपण धुवून स्वच्छ करून घेतलेली, बारीक करून चिरून घेतलेली ही कोथिंबीर टाकून, आहा काय छान दिसायलेली आहे. पॅन ठेवलाय, त्याच्यामध्ये थोडं तेल टाकले, तेल तापायला ठेवले, गॅस चालू करून. आता आपण याच्यात टाकू, तेल तापलेलं आहे, आपण मोहरी, आपलं छान तेल तापले. आता हे टाकू जिरे आणि गॅस बंद करून टाकू. आपली फोडणी झालेली आहे, याच्यावर फोडणी आपण ही छान घालून घेऊ. अशी ही झटपट कोशिंबीर, मिक्स कोशिंबीर सगळी, तर तुम्ही ही पौष्टिक कोशिंबीर नक्की मैत्रिणींनो आणि माझे प्रेक्षक करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. अशी कोशिंबीर, ही मिक्स कोशिंबीर तुम्ही नक्की करून करा माझ्या मैत्रिणी आणि प्रेक्षक. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.